तर मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. महाराष्ट्राचे एक जुने व पारंपरिक महाराष्ट्र केसरीचं मैदान होते 9/12 मौजे खटाव भुरकवडी फाटी येथे. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये कोणकोणत्या गटामध्ये पळणार देव बकासुर, तेजा, घोटचा सर्जा, वेगाचा शेवट सर्जा, कारुंड एक्सप्रेस चिक्या अशा अनेक नामांकित नंदी उद्या होणाऱ्या ओपन मैदानामध्ये कोणकोणत्या गटात पळणार ते आपण या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सांगणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 5वरती सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 8 तास क्रमांक 5वरती हिंद केसरी शाहिदभाई मुलानी नातेपुते यांचा हिंद केसरी सचिनची चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. आणि गट क्रमांक 8मध्येच मित्रांनो, तास क्रमांक 8वरती सर्जा आणि भैरवची एक चिठ्ठी निघालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 4वरती मानगरच्या वादळची मित्रांनो एक चिठ्ठी निघालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 10वरती तास क्रमांक 6मध्ये जालना एक्सप्रेस चंद्राची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 1वरती पुसेगावकरांची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 11मध्येच तास क्रमांक 6वरती ओम नमो आदेश या नावाने एक चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 1वरती आमदारच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 12मध्येच तास क्रमांक 2वरती निसर्ग गार्डन कात्रज या नावाने एक चिठ्ठी निघालेली आहे. त्यानंतर तास क्रमांक 7वरती जायगावकरांच्या नावावरती एक चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 1वरती वडूजकरांची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 13 तास क्रमांक 2वरती सोन्या ग्रुप खटावचे या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. आणि गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 7वरती घरणिकीच्या नावाने एक चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 14मध्ये मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद मित्रांनो सचिन शेठ वाई यांचा रायफल 8181 या नावाने एक चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 5वरती विसापूरकरांची एक चिठ्ठी निघालेली आहे.
गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 4वरती स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, पैलवान अभिजित भैया पवार यांच्या नावाने एक चिठ्ठी निघालेली. आणि गट क्रमांक 22मध्ये देखील तास क्रमांक 5वरती स्वर्गीय रणजित निंबाळकर सर आणि पैलवान अभिजित भैया पवार यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 7वरती वाटेगावकरांच्या बादलची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 2वरती कलेडोनकरांचा पिस्टन शेट या नावाने एक चिठ्ठी निघालेली आहे. आणि मित्रांनो, या चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्या होणाऱ्या भव्य दिव्य अशा 9-12च्या मैदानामध्ये कोण होईल प्रथम क्रमांकाचा मानकरी? मागच्या वर्षी ठरलेले रायफल आणि पैलवान प्रथम क्रमांकाचे मानकरी, तर यावर्षी कोण होईल? मित्रांनो, कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.